शंकराची शक्ती म्हणून श्री गौरी म्हणजेच अन्नपूर्णेची पूजा सुद्धा आपल्या देवघरामध्ये व्हायलाच पाहिजे, कारण तिची पूजा झालीच तर आपल्याला अन्न पुरवठा व्यवस्थित होतो. आणि सर्व दिशा मोकळ्या करणारा किंवा सर्व संकट दूर करणारा श्री गणेशाची जर पूजा केली नाही तर आपली पूजा पूर्ण होत नाही. म्हणून श्री ganesh हे आपल्या देवतांमध्ये असायलाच पाहिजेत. आपल्या देवतांमध्ये शंख आणि घंटा ही असायलाच पाहिजे. ह्या व्यतिरिक्त आपले जे कुलदैवत आहे, जी कोणतं कुलदैवत तुमचं आहे ती कुलदैवत तुमच्या देवतांमध्ये असायला पाहिजे आणि तुमचे कुलदेव जे आहेत ते सुद्धा असायला पाहिजे. उदाहरण दिलं तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच लोकांचे जे कुलदैवत आहे ते खंडोबा किंवा नरसिंह वगैरे असतात, तर हे सुद्धा असायला पाहिजेत. आणि कुलस्वामिनीमध्ये कोल्हापूरची अंबाबाई, तुळजाभवानी, रेणुका माता, सप्तशृंगी माता ही साडेतीन शक्तिपीठं आहेत. ह्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक देवता आहेत, काळूबाई असेल, एकविराई असेल. तर तुमचं जे काही कुलदैवत आहे त्या कुलदेवतेची पूजा ही तुमच्या देवांमध्ये व्हायलाच पाहिजे. ह्या व्यतिरिक्त ज्या देवतेला तुम्ही इष्टदेव मानत असाल किंवा गुरुस्थानी मानत असाल ते सुद्धा तुमच्या देवतांमध्ये असायला पाहिजेत. या व्यतिरिक्त वेगळं काही करण्याची गरज नाहीये. एवढेच देव जरी तुम्ही ठेवलेत तरी सुद्धा तुमचे पूजा ही पूर्ण होणार आहे. पण न चुकता सकाळी पूजा आणि संध्याकाळी देवाला दिवाबत्ती आणि घरातील शुभंकरोती धूप हे असायलाच पाहिजे, कारण आपण ज्या घरामध्ये राहतो ती vastu ही पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्सनी भरलेली असली पाहिजे आणि दैनंदिन पूजेमुळे ती vastu पॉझिटिव्ह राहायला मदत होते आणि आपलं मनसुद्धा प्रसन्न राहतं. आपल्या घरातील लहान मुलांवरती खूप चांगले संस्कार होतात आणि आपल्याला सुद्धा येणाऱ्या संकटांची भीती वाटत नाही, कारण एक अनामिक आणि आत्मिक शक्ती आपल्याबरोबर कायम असते. धन्यवाद.